गाड्या वळवा, फायनलच्या बैलगाडी मालक वळवा.
किती पाहायचं आणि कसं पाहायचं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? लाख रुपयेचा मान कोणाच्या नावावरती? लढत चालू आहे, सुंदर अशी लढत चालू आहे. सात गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला कोण होतोय एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली?
काटो की टक्कर. कोण झाला एक नंबरचा मानकरी? काही क्षणाचा उदे
वाटलं नव्हतं, परंतु शेवटच्या क्षणाला साध्य केलं. पायावरती निकाल घेतला आणि परत एकदा सिद्ध झालं, देसी असलो म्हणून काय झालं, परंतु मी कमी नाही. घ्या निकाली पंच एकत्र या आणि एकत्र येऊन निकाल येऊ द्या.
या निकाली पंच आपल्याकडे पेन आणि कागद दिलेला आहे. व्यवस्थित तास बघा आणि व्यवस्थित निकाल येऊ द्या. पाच मिनिटं वेळ लागू द्या, फक्त निकाल एकदा जाणार.
या मैदानाचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. आज झालेल्या या ठिकाणी या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बाजी प्रेमी शाहू महेश पवार कापिल कराड या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महेश पवार कापिल वडवली नेरेश्वरकरांचा या ठिकाणी बाजी पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी तनिष्का सागरराजे गाडगे मुरुम मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाडी पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहा नंबरचे मानकरी डोरे तास क्रमांक चार वर धावलेली गाडी राहुल फौजी शिरस्वस्ती खटाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
राहुल फौजी शिरस्वस्ती खटाव यांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रमा जोशी अंबरनाथ आणि वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला अमित मन्ने शिरस्वस्ती दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांचा कलास पळाला. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला.
पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री गोपाल कृष्ण आणि बाल दिगंबर प्रसन्न दीपक सेठ सावंत अनिकेत सेठ गुरव कर्जत या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दीपक सावंत आणि गुरु कर्जतकरांचा या ठिकाणी शंकर पळाला आणि त्याच्या जोडीला राजशेठ जुपकर करडोन आणि राजू पाटील आगाव शिवनगर यांचा या ठिकाणी लक्ष्मणराव पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचे मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी रॉयल ग्रुप सातेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
रॉयल ग्रुप सातेवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय शेठ शिवाजी मोरे गोडवली सातारा यांचा राजधानी एक्सप्रेस बामा आणि त्याच्या जोडीला देवानवरे ग्रुप राजाबा मारणे गुरवडे मुळशीकरांचा सर्जा पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तीन गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी अटी तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजाबाई पळाला आणि त्याच्या जोडीला बापूसेठ आंबेकर वडकीकरांचा अर्जुन पळाला. अर्जुन आणि तेजा आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सैलानी बाबा प्रसन्न बुलढाणा सैदापूर कराड या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सैलानी बाबा बुलढाणा सैदापूर कराड यांच्या नावावरती नशा आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. अमित पिसाळ करोड यांचा देवगड एक्सप्रेस वजीर पळाला आणि त्याच्या जोडीला किसन सेठ शिंदे मोराळे महिनीकरांचा सम्राट पळाला. सम्राट आणि वजीर आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं मैदान आदरणीय आदरणीय आदिनाथ यवतकर आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. एक लाख रुपयाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी तीरसाय प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरळी देवाची आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज बावीस अकरा पिस्टन.